हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आता मी पूर्ण रिकवर झालेली आहे, पूर्ण मला बरं वाटत आहे. आणि आजचं जे काही वातावरण होतं ना ते बघण्यासारखं होतं, इतकं भारी होतं ना, धुकं इतकं छान पडलेलं. म्हटलं चला थोडंसं शूट करूया आणि तुम्हालाही दाखवूया. खूप सुंदर वाटत होतं धुकं पडल्यानंतर.
तर परी गेली मगाशी स्कूलमध्ये आणि परी स्कूलमध्ये गेल्यानंतर मग मी थोडाफार नाश्ता केला आणि नाश्ता केल्यानंतर मग मी कोरफड लावली आता केसांना. म्हणजे बराच वेळ झाला लावलेली, 1 तास झाला केसांना कोरफड लावली. आता सुकलेच छान आणि आता हेअर वॉश करणार आहे, कारण ज्या दिवशी हेअर वॉश करायचा असतो ना त्या दिवशी मी कोरफड किंवा मग फ्लेक्स सीड्स जेल आणि अजून बऱ्याच काही गोष्टी लावते मी केसांसाठी. तर माझे केस आहे ना खूप छोटे होते. जर तुम्हाला बघायचे असतील ना तर एखाद्या ब्लॉगमध्ये पुन्हा जर मी कोरफडीचा व्हिडिओ किंवा मग अजून एखाद्या हेअर मास्कचा व्हिडिओ जर केला ना त्यामध्ये दाखवेल की माझे इतके छोटे केस होते आणि एवढे कसे काय वाढले. तर आत्ताच मी लग्नाला म्हणजे भाचीचं लग्न झालं त्यावेळेस मी कट केलेत केस चांगले, इतके इतके कट केलेत, एकसारखी केली आहे लेंथ त्याची, कारण ते खालीवर खालीवर शेपूट चांगलं नव्हतं वाटत म्हणून. पण वाढले खूप होते छान आणि छान झालेत केस. सारखी कोरफड लावल्याने पण छान होतात आणि हेअर मास्क लावल्याने सुद्धा छान होतात. तर आता मी आंघोळ करून घेते, कारण बराच वेळ झाला मी केसांना कोरफड लावली आहे. मला वाटते जवळजवळ 1-1.5 तास झाला असेल लावलेली. तर आता छानपैकी फ्रेश होते, कारण मी मोबाईल ठेवला आहे दारावरती असा, त्यामुळे असं मला वाकून बोलावं लागते, समजून घ्या. तर चला मस्तपैकी फ्रेश होते आणि त्यानंतर मग मी तुमच्यासोबत बोलते. तर आत्ताच मी हेअर वॉश केला आहे आणि केस इतके सॉफ्ट झालेत ना, म्हणजे इतके भारी वाटत आहेत ना, असे मऊ मऊ केस. कोरफड लावल्यानंतर खरंच केस खूप भारी होतात आणि अजून एक जवस लावल्याने सुद्धा केस खूप छान होतात. तर आता हे केस मी नॅचरलीच असे सुकून देणार आहे, ड्रायरने काही सुकवणार नाही आहे. ड्रायर आहे माझ्याकडे पण मी ड्रायरने नाही सुकवत, कारण ड्रायरने केस सुकवल्यानंतर खराब होतात केस, म्हणून मग मी ड्रायरने कधीच सुकवत नाही, नॅचरली असे सुकून देते, कारण माझे केस पण छोटे आहेत त्यामुळे लवकर सुकतात. तर आज थंडी पण जरा कमी आहे आणि आज मला खरं सांगू का खूप खूप छान वाटते, बरं वाटते. आज मी पूर्ण रिकवर झाली आहे, फक्त थोडासा खोकला आहे, बाकी सगळं ओके आहे आणि आज छान वाटते. कारण आजारी असलं ना दिवस पण असा निवळ ओशाळ ओशाळच जातो आणि असं काही करायला मन पण लागत नाही. पण आज खूप फ्रेश वाटते, आंघोळ झाली, घरामधली सगळी कामं झालेली आहेत आणि फक्त आता कपडे सुकायला घालायचे तेवढी घालते आणि त्याच्यानंतर बघूया पूर्ण पुढचा दिवस कसा जातोय. परी आता स्कूलमधून आल्यानंतर बघूया काही शूट घ्यायला मिळालं तर घेईल, नाहीतर मग डायरेक्ट संध्याकाळी. चला आता परी येण्याचा टाईम झाला आहे, तिला घेऊन येते. आता 2:30 वाजत आलेत आणि आल्यानंतर मला तिला चपाती पण लाटून द्यायची आहे, कारण ती आल्यानंतरच मी तिला गरम गरम चपाती लाटून देते. सकाळची थंड चपाती नाही देत तिला, नाही आवडत त्याच्यामुळे. तर आता पटकन आवरून तिला घेऊन येते आणि नंतर बोलू मग आपण.
तर परीचा स्कूलचा रेग्युलर ड्रेस आहे, तर त्याचे ना हे कमरेचे जे बंद आहेत ना ते तुटले, त्याच्यामुळे आता मी घरीच त्याला थोडंसं हात सिलाई करणार आहे, म्हणजे व्यवस्थित होतील, कारण तिला बेल्ट लावता येत नाही. 2-3 दिवस झालं तुटलेले आणि ते माझ्या काही लक्षात राहतच नव्हतं शिवायचं. तर आता मी फायनली शिवून देते तिला, म्हणजे उद्या स्कूलला जायला टेन्शन नाही. आणि माझं डोकं काय दुखायचं राही नाही, मी थोडा वेळ झोप पण घेतली पण तरीसुद्धा माझं डोकं दुखायचं राहत नाही आहे. स्वेटर तर कंटिन्यू घातलेलाच आहे, सर्दी जात नाही, खोकला जात नाही, आजारच जाईना झालं आहे, काय झालं आहे काय माहिती.
तर आता इथं मी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि थोडंसं आता मी जिरं घेणार आहे. जिरं हातावरतीच क्रश करून टाकणार आहे, छान टेस्ट येते आळूवडीला. आणि थोडीशी हळद टाकणार आहे अर्धा चमचा. त्याच्यानंतर घरी बनवलेली लसणाची लाल मिरची पण मी 1 चम्मच घालणार आहे, कारण मिरची खूप तिखट आहे, एवढीच बस झाली. कारण आपण जेव्हा फ्राय करणार आहे ना त्यावेळेस मसाला पण टाकणार आहे, त्यामुळे आता एवढीच बास. चवीनुसार आता मीठ टाकते, मीठ आहे मिरचीमध्ये तरीसुद्धा घालते. आणि आता हे सगळं मी कालवून घेणार, ह्याच्यामध्ये ओवा राहिला आणि तीळ राहिले ते सुद्धा घालते. तर आता थोडासा ओवासुद्धा टाकते, जेणेकरून कसं आहे हे बेसन आहे, बेसनाचा कोणताही पदार्थ करताना थोडासा ओव्याचा वापर करायचा, म्हणजे पोट पण बिघडत नाही आणि चवीलाही छान लागतं, त्याच्यामुळे मी ओवा दरवेळेस घालते. तर आता मी तीळसुद्धा थोडंसं टाकणार आहे. टप्परवेअरच्या बरण्या आहेत त्याच्यामुळे ना एकदम पॅक झाकण आहे, पॅक. ओव्याचा वास छान आला ना. तर आता तीळ पण घालते, जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं तीळ टाकून घ्यायचं याच्यामध्ये. तीळ पण टाकले आता ह्याच्यामध्ये आणि हे सगळं आता एकत्र कालवून घेते. आज हिरवी मिरचीचा काही मी वापर केला नाही आळूवडीला, लाल मिरचीचीच मी आळूवडी करते. तर आता हे छानपैकी कालवून घेणार आहे मी. घट्ट पण जास्त कालवायचं नाही आणि पातळ पण करायचं नाही, मीडियम साईजमध्येच हे सगळं कालवून घेणार आहे. आळूवडी आमच्याकडे सारखीच होती, कारण परीला आमच्या लई आवडते आळूवडी, है ना परी?
हो.
स्कूलच्या टिफिनला पण सारखी लागती आणि घरात असते. वरण भात केला की आळूवडी ही आलीच, है की नाही परी? आळूवडी आणि गोसावळ्याची भजी एक आमच्याकडे जास्त असतं, गोसावळ्याची भजी एक खूप छान लागतात. तुम्ही करता की नाही गोसावळ्याची भजी मला नक्की सांगा. मी आता आईकडे गेली होती ना, मला फुलं आणायची विसरूनच गेले मी. फुलं म्हणजे हादग्याची फुलं मला खूप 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 आवडतात हादग्याची फुलं. पण तिथं गेलो होतो आम्ही, तिथं बाजारामध्ये फुलंच नव्हती, संध्याकाळचा उशीर झाला होता. चिलाची भाजी होती, म्हणजे जी आंबट भाजी असते ना, काय म्हणते चिघळाची भाजी, चिलाची भाजी, कोण काय काय बोलतं, आमच्याकडे चिलाचीच म्हणतात. लई छान लागते ती पण आंबट आंबट. तर आता मी पानं घेते भरवून.
चल दाखव पाणी, चल ये मग.
हा हा, थांब थांब, थोडी सुरुवात कर.
अगं ये इथं.
वड्या उकडण्यासाठी मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला छान उकळी आली होती आणि आता मी वड्या भरवून घेणार आहे आणि त्या उकडण्यासाठी ठेवू देणार आहे. त्याच्यानंतर मला कपाट पण माझं छोटंसं आहे ते आवरायचं आहे, कारण गावावरून आलेल्या साड्या वगैरे आहेत त्या कशाही अस्ताव्यस्त ठेवलेल्या आहेत, तर ते सगळं मला व्यवस्थित ठेवायचं आहे. परीची कपडे कप्प्यामध्ये व्यवस्थित ठेवायचे आहेत. आज खूप काम आहे मला. आज जरा बरं वाटते तर म्हटलं घरामधलं जरा काही गोष्टी आहेत त्या आवरून घ्याव्या आणि किचन पण मला क्लीन करायचं आहे. किचन क्लिनिंगचा पण तुम्हाला व्लॉग येईलच लवकरच, त्याच्यामुळे व्हिडिओ पाहत नसाल तर नक्की पहा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हाला नक्की दिसतील. आणि नवीन असाल तर लाईक नक्की करा आणि बघत राहा असेच व्हिडिओ. तर आता वड्या छान उकडून घेते आणि त्यानंतर मग ह्याचं फ्राय करणार आहे.
तर रात्री ना अळू वड्यांची रेसिपी मी बनवली होती आणि त्याचा शेवट करायचंच विसरले. फक्त उकडताना तेवढे दाखवले मी तुम्हाला, त्याच्यानंतरची पुढची प्रोसेस काय दाखवली नाही. काय नाही, नंतर उकडल्यावरती मी फक्त फ्राय केल्या, शालू फ्राय केल्या आणि नंतर आम्ही जेवण केलं. तर असा होता आमचा 2-3 दिवसाचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.